का मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आहे विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Mi panvelkar. तर आज आपण आलो तो म्हणजे Kharghar मध्ये fishing टर्नर बघायला. तर चला दाखवते तुम्हाला. मित्रांनो, मासा बघताय तुम्ही, बघा किती मोठा मासा आहे आणि तोंड वासून दात बघा त्याचे. आणि हा कुठला मासा आहे याचा सध्या मला नाव तर नाही माहिती, पण बघूया आता आतमध्ये किती मासे आहेत ते. हे बघा. समोर बघताय मित्रांनो तुम्ही काउंटर बघताय, इथे आहे ना तिकीट काउंटर आहे आणि तिकिटाची फी आहे एंट्री फी 100 रुपये. आणि इथे बघा समोर आहे ती म्हणजे एंट्री. आणि इथे बघा पार्किंगची पूर्ण सोय सुविधा केलेली आहे. 4 व्हीलर, 2 व्हीलर, हे बघा 3 व्हीलर सर्वांची आहे ना सोय केलेली आहे. आणि इथे बघा एकदम डेकोरेशन एकदम सुंदर केलेलं आहे. आपल्यासोबत आहे ना नीरज म्हात्रे आणि संयोग म्हात्रे. तर चला आता जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आता आहे ना आपण एंट्री करतोय. हे बघा नीरजला घाई झालेली आहे मित्रांनो पुढे जायची. तर चला ह्या शार्कच्या तोंडातून आपण एंट्री करतोय. हे बघा आतमध्ये एंट्री तर झकास आहे, सगळीकडे एकदम मस्त असा नेट लावलेला आहे ग्रीन आणि दोन्ही साईडला पोस्टर लावलेले आहे ते म्हणजे माशांचे. तुम्ही फिश टनल एक्सप्लोर. तर चला आतमध्ये एंट्री करतोय आपण. मित्रांनो मासे बघताय तुम्ही, माशांचं नाव आहे मित्रांनो व्हिडिओ टिरा. हे बघा आणि एकदम सुंदर असे मासे आहेत. कलर्स बघा त्यांचा, पिंक आणि रेड कलर आहे. तर चला आता पुढे बघूया काय काय आहे ते. हे बघा जागे जागेवर आहे ना फिश आहेत. हे बघा रोजी बार माशांचं नाव आहे. हे बघा आणि मासे एकदम सुंदर सुंदर आहेत इथे. हे बघा आणि किती आहेत बघा.
बघा ह्या मासे आहेत ना येलो आणि व्हाईट कलरचे आहेत, म्हणजेच येलो आणि ग्रीन कलरचे आहेत. हे बघा इथे नाव नाही दिलं. हे बघा एकदम सुंदर सुंदर असे मासे आहेत. आणि इथे ना वालू आहे, ती व्हाईट वालू आहे, तिथे आहे ती शेंद्री कलरची होती आणि इथे व्हाईट कलरची आहे. हे बघा आणि इथे बघताय तुम्ही एकदम कलरफुल मासे आहेत. आणि हे बघा एकदम छोटे आणि गोलका घालून आहेत हे बघा, जेणेकरून यांची मीटिंगच भरलेली आहे मित्रांनो.
एक मासा मेले.
इथे बघताय तुम्ही हे बघा एकदम असे सुंदर असे मासे आहेत इथे.
मेले मासा.
आणि खूप मोठा असा fishing स्टँड आहे इथे. तुम्ही येलो आणि पिंक कलरचे म्हणजे पिवळे आणि गुलाबी कलरचे मासे आहेत. आणि वालूचा कलर बघा व्हाईट ब्लॅक असे वालू आहे इथे. बघताय तुम्ही गौरामी माशांचं नाव आहे हे बघा. आणि एकदम सुंदर व्हाईट आणि ब्लॅक टिपके आहेत त्याच्यावर आणि माशांना मुश्या सुद्धा आहेत. हे बघा. बघा मित्रांनो व्हाईट कलरचे मासे बघताय तुम्ही आणि एकदम सुंदर असे मासे दिसतात इथे. हे बघा किती सुंदर मासे दिसतात फिश टँक मध्ये. हे बघा बघताय तुम्ही ब्लॅक पापलेट सारखे दिसतात. आणि माशांचं नाव आहे अंगील, माशांचं नाव आहे अंगील, पण तुम्ही व्हाईट अँड ब्लॅक पापलेट बोलू शकता. हे बघा किती सुंदर असे मासे आहेत. हे बघा एक नंबर दिसतात मित्रांनो. सर्व मासे आहेत ना एकदम बाहेरचे आहेत. तुम्ही पापलेटही बोलू शकता यांना, ब्लॅक पापलेट. हे बघा मित्रांनो कलरफुल मासे आहेत एकदम आणि सुंदर असे दिसतात. हे बघा व्हाईट येलो ब्राऊन कलरचे आहेत. तर चला पुढे बघूया कुठले कुठले आहेत. नाव आहे टायगर ओस्ट्रॅप. हे बघा आणि रेड अँड ब्लॅक कलर दिसतोय. हे बघा हे बघा मित्रांनो, सिल्वर फिश बघताय तुम्ही. हे बघा, गोल्ड फिश आणि सिल्वर फिश. हे बघा, एकदम सुंदर असे मासे दिसत आहेत. SK gold माशांचं नाव आहे. मासे बघा कसे दिसतात, SK gold. मासे बघताय तुम्ही, हे बघा टाइप मध्ये मासे आहेत आणि एकदम सुंदर दिसते. बारीक साईज आहे पण एकदम भारी दिसते.
अजून दुसरं मासं त्यावातलं आहे, दुसरं भाजी.
हे बघा, झेब्रा टाइप मध्ये ना गोल्ड फिश बघताय तुम्ही फिश टँक मधले. कॉमन क्रॅब बघताय तुम्ही, माशांचं नाव आहे कॉमन क्रॅब. शर्ट बघताय मित्रांनो, हे बघा बघताय तुम्ही. आणि मित्रांची खूप मीटिंग जमलेली आहे, हे बघा. आणि याला जास्त, ह्याला एकाला आहे ना वारीस टाकलेलं आहे, तो बोलते माझं यांच्याशी जमतच नाही. हे बघा मित्रांनो, मिल्की कमी बघताय तुम्ही. हे बघा माशांचं नाव फिश, हे बघा ब्लॅक फिश तिलापिया. मोठा कॅप बघताय तुम्ही, हे बघा. आणि एकदम सुंदर मासे असे दिसतात इथे. ब्लॅक फिश बघताय तुम्ही आणि नाव आहे ब्लॅक मोर.
इकडे ये.
बघताय, हे बघा, आणि एकदम सुंदर असे मासे दिसतात. मित्रांनो चिऱ्या बघताय तुम्ही, चिऱ्या, हे बघा ते बघताय तुम्ही झेब्रा टाईप मध्ये. आणि बाहेर देशात त्यांना तिलापिया बोलतात. शिवरा बघताय तुम्ही, आफ्रिकन शिवरा, हे बघा कॅटफिश बोलतात याला बाहेर देशामध्ये. आणि आफ्रिकेचा कॅटफिश बघताय म्हणजेच शिवरा बघताय तुम्ही. हे बघा आफ्रिकन कॅटफिश आणि आपल्या इंडियामध्ये बोलतात त्यांना शिवरा.
शार्क बोलतायत. यांनी आपल्याला आहे ना गंडवले. बाहेर दिला मोठा आणि आतमध्ये दिला छोटा. आणि बाहेर मोठा असून काय नाही फायदा, आतमध्ये मोठाच पाहिजे, छोटा पाहिजे ना ना ना. हा बघा बेबी शार्क बघताय तुम्ही, आपल्याला फसवलेलं आहे. बाहेर खूप मोठा दिलेला होता, इथे एकदम छोटा दिलेला आहे. आता आहे ना अंडर वॉटर मध्ये आपण एंट्री करतोय आणि बघूया. आणि लोक बघा किती फोटो काढतात आणि किती मजा घेतात हे बघा.
एकदम सुंदर असे, एकदम म्हणजे सुंदर आणि ब्युटिफुल मासे दिसतात इथे. बरोबर ना?
मगरीच्या तोंडाचा मासा बघताय तुम्ही, हे बघा. याचं नाव तर मला माहित नाही, पण तुम्ही बोलू शकता मगरीच्या तोंडाचा मासा. आणि इथे बघा आपला राजा दमून इथे बसलेला आहे. मित्रांनो आफ्रिकन कॅटफिश बघताय तुम्ही. राज, आणि कुठून आला? कुठून आला? घोडगावातून आले मित्रांनो राज. आणि इथे येऊन कसं वाटलं तुला?
काय ना, मस्त.
मस्त ना, पैसा वसूल आहे ना? ब्लॅक जितारा बघताय तुम्ही, मला तर वाटते 7-8 किलोचा कुठेच नाही गेला. हा बघा, हे बाबा हाल. अरे ती ग्लासच तशी आहे, त्यांना काही होत ना. पण बस झाला, चल बस झाला, बस. मित्रांनो मगरीच्या तोंडाचा मासा बघताय तुम्ही, हे बघा. ते बघताय मित्रांनो, एकदम कलरफुल मिक्स मासे आहेत इथे. माकले विकले सोडायला पाहिजे होते.
हे बघा मित्रांनो, आणि संयोग म्हात्रेला वैताग आलेला आहे, त्याला भूक लागलेली आहे. मित्रांनो, तिलापिया बघताय तुम्ही, व्हाईट तिलापिया, आणि साईज बघा तिलापियाची किती मोठी आहे. 4-5 किलो कुठेच ना गेला नाही, काहीच नाही फील, ग्लासच एवढी मजबूत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला.
करा.
तर चला भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, Take care.
व्हिडिओ मध्ये किंग is back.